मित्रांनो, आपण आज अशा ठिकाणी आलोय ज्या ठिकाणी तुम्ही शेड बघितल्यावर तुम्हाला नक्कीच वाटणार आहे की कोंबडी पालनामध्ये अशा काही गोष्टी वापरून आपण कोंबडी पालन करू शकतो का. तर आज हे पूर्ण तुम्हाला बघायला भेटणार आहे. आज आपण इथे पिल्लं द्यायला आलो होतो. तर व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. मित्रांनो, पिल्लं आणलेत आता इकडे तुम्ही बघू शकता. आणि ब्रुडिंग कशी असली पाहिजे ते पण बघा. हे बघा, अशी ब्रुडिंग असली पाहिजे. पूर्ण बंदिस्त केलंय. इकडे बघा, यापैकी असं मस्तपैकी म्हणजे लाईट गेली काय झालं तरी पण हीट मेंटेन करता येते, बाकीच्या सगळ्या गोष्टी करता येतात. इकडे बघू शकताय तर इकडे बल्ब लावले 200चे दोन, एक चार्जिंगचा बल्ब लावला, लाईट गेली तरी पण त्या हिशोबाने. त्याच्यानंतर 1 2 3 बल्ब आहेत आणि पेपरचे 3 थर लावलेले आहेत, चिकगाळ लावलेले आहे, सगळ्या गोष्टी एकदम प्रॉपर अशा केलेल्या आहेत. ठीक आहे, तर असं नियोजन मित्रांनो पाहिजे तुमचं. आता हे थोडंसं जो पत्रा आहे तो थोडासा आपण वर घेणार आहेत, तर त्या गोष्टी करणार. तुम्ही बघताय शेड, आणि शेड बघाल तर एकदम साधं आहे बघा, फक्त लाकडाने पूर्ण बनवले. इकडे लोखंड फक्त नॉर्मली वापरलेलं आहे. इकडे बघत असाल तर इकडे भिंत आहे, सिंगल भिंतीचं बांधकाम आहे. इकडे बघाल तर 1 इंचाची जाळी मारले, काही येऊ नये म्हणून फिशनेट लावले. आणि मध्ये मध्ये सपोर्ट म्हणून तुम्ही बघताय तर अक्षरशः लाकडं टाकून ना हे केलं एकदम कमी याच्यामध्ये. पण जो कोबा आहे तो कोबा प्रॉपर असा मस्तपैकी केलेला आहे. आणि बघू शकता तर पूर्णच्या पूर्ण जे शेड आहे हे पूर्णच्या पूर्ण ताडपत्रीने बनवलंय. एकदम जबरदस्त असं नियोजन आहे मित्रांनो, कमी बजेटमध्ये चांगलं नियोजन केलं. इकडे बघताय तर इकडे लाकडं टाकलेत, इकडे बघताय सिमेंटचा पोल आहे आणि इकडे बघताय तुम्ही तर बांबूने पूर्ण असं बांधलेलं आहे. त्याला ग्रीन नेट आहे, त्याच्या खालून ताडपत्री आहे, त्याच्या वरून ताडपत्री आहे. काही येऊ नये म्हणून छोट्या जाळी वापरलेली आहे, इकडे लोखंडी जाळी वापरलेली आहे. इकडे खाली काही येऊ नये म्हणून इकडे तुम्ही बघताय तर भिंत टाकली आहे, सिंगल याचं बांधकाम आहे. आणि हा पूर्णच्या पूर्ण भाग उताराचा आहे. आणि इकडे पूर्ण झाडून काढलं म्हणजे की झालं, क्लीन केलं की इकडून पाणी जाण्यासाठी इकडे हा जुगाड केलेला आहे. इकडे सांगाल तर दरवाजा आहे आणि दरवाजा बघाल तर किती मस्त असा जुगाडू दरवाजा आहे. इकडून पक्षाला बाहेर जाण्यासाठी त्रास होऊ नये म्हणून इकडे बऱ्यापैकी त्यांनी उतार ठेवलेले आहे. लाईट जाते, सगळ्या गोष्टी जातात म्हणून इकडे बघताय तर इकडे दिवे, असे दिवे तयार केले होते. त्याच्यामध्ये डिझेल किंवा केरोसिन टाकलं जातं, ह्याच्याने दिवे तयार केले. तुम्ही इकडे बघताय तर इकडे हीट देण्यासाठी डबा तयार केला. अशा सगळ्या गोष्टी केल्या जातात. इकडे रात्री पक्षी असतात, इकडे झोपायला पाहिजे म्हणून इकडे तुम्ही बिछाने बघताय. त्याच्यानंतर इकडे बघताय सर्व मेडिसिन, टोक्सॉल आहे, इंड्रोसिन आहे, फवारणीचं औषध आहे, ई केअरसी आहे, सगळ्या गोष्टी अशा प्रॉपर आहेत. तुम्ही इकडे बघताय, इकडे बाकीचे एक्स्ट्रा बल्ब, सिरीज, सगळ्या गोष्टी, होल्डर्स, सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत. इकडे बघताय तुम्ही ते इकडे भांडी वगैरे एक्स्ट्रा सगळे आहेत. म्हणजे शेड खूप चांगला पाहिजे किंवा काय पाहिजे असला भाग नाही, पण ज्या गरजेच्या गोष्टी लागतात त्या सगळ्या असल्या पाहिजे. इकडे बघा, सगळ्या वस्तू आहेत, सगळ्या एक्स्ट्रा आहेत, बरोबर आहे. इकडे बघता, इकडे बल्ब एक्स्ट्रा आणून ठेवलेले आहेत. रात्री जर झालंच काही जुगाड नाही झाला तर तो करता आला पाहिजे, ह्यासाठी बघू शकता इकडे आमचे धनराज साहेब पण आलेत, आज पिल्लं घेऊन आलेत ते इकडून, ठीक आहे. आणि याच्या आधी आपण पिल्लं दिलेत, ती पिल्लं दाखवतो. ॲक्च्युली 2 दिवस लाईट नव्हती त्याच्यामुळं, तरी पण बघू शकताय पिल्लं 2 दिवस लाईट नसून पण असे ॲक्टिव्ह पिल्लं आहेत, बघू शकताय, मस्त असे पिल्लं आहेत. आणि आज पिल्लांचा किती सहावा दिवस आहे, सहावा दिवस आहे.
हां, सहावा दिवस.
2 दिवस लाईट गेली होती तरी पण पिल्लं एकदम व्यवस्थित आहेत आणि हीट एकदम प्रॉपर मेंटेन केलं, तुम्ही बघू शकताय पूर्णच्या पूर्ण व्यवस्थित असं पॅक केलंय. इकडे बल्ब बांधायला कसा जुगाड केलाय बघू शकताय. तर एक नंबर जुगाड केलाय दादा, काय भारी जुगाड केलाय.
हो हो.
हा, ट्रेनिंग घेतल्याचा फायदा होता का नाही?
हो, भारी होतं.
हा, मग याच्या आधी एवढ्या गोष्टी माहीत होत्या का तुम्हाला?
होतं. नाही, तेवढं होतं माहीत नाही.
हा, आता ट्रेनिंग घेतली तर फायदा होतो ना?
हो हो.
मग लाईट गेली तर काय केला जुगाड?
हां, लाईट गेल्या बत्ती आणल्या.
काय केला जुगाड?
चार्जिंगचे पण बत्त्या,
बत्त्या,
हा ना, यो आपले डबा
चार्जिंगच्या
हा, त्या डब्यात काय कोळसा पेटवला?
तो हां, लाकडे
हा, लाकडी पेटवली ना ती इकडे ठेवली ना, उजेडासाठी बत्ती पेटवली,
हां, हिट बत्ती नाही मग चार्जिंगचं बल्ब लावले.
चार्जिंगचे बल्ब लावले. बघ आता असा जुगाड,
मोबाईलचा पण आम्ही उजेड केला ना परत.
म्हणजे नाही झालं तर मोबाईलचा उजेड केला, म्हणजे हीट पण दिली आणि उजेड पण ठेवला.
हम्म हम्म.
त्याच्यामुळे मित्रांनो बघा असा फायदा होतो. तर आ नाही झोपत ना?
आम्ही जमलो पण नाही, आम्ही जमत पण नाही. नाही जमत आम्ही. नाही.
तर काय सांगशील, ही जो लोक एवढी पिल्लं घेतात का बाबा मला 5,000 पाहिजे, 10,000 पाहिजे, तर काय सांगशील?
हम्म.
म्हणजे याच्यात असा दिवस रात्र कष्ट करायला लागतात का असेच आणून ठेवले?
मग नाही, तसं आणून ठेवून तसं नाही जमणार ना.
तसा नाही ना,
आ,
नाही.
मेहनत घ्यायला लागते ना ते.
मेहनत घ्यायला लागेल ना?
हो चल,
मग जर नाही मेहनत घेतली तर काय होईल?
ते मरतील ना.
मरतील ना?
हम्म.
मग नुकसान कोणाचं होईल?
आपलंच होईल,
आपले
जो देतो त्याचा होईल का आपला होईल ना?
त्याचा नाही ना, आपला होईल ना. त्याच्यामुळे काळजी आपल्याला घ्यायला लागेल ना.
तर आतापर्यंत किती मरतूक झाली?
किती, 8 का किती?
आठ झाली.
आठ का दोन असं दोन.
8 का 2, आज आज 3 झालेत.
हा,
मग ते त्याला यायलेत ना, त्याच्यामुळे झाले ना तर नाही.
अच्छा.
हम्म.
तर आता हे 6 दिवसामध्ये फक्त 8 मॉर्टॅलिटी झाली.
हम्म.
तर मित्रांनो बघा, नियोजन परफेक्ट करा. 2 दिवस लाईट जाऊन सुद्धा हे केले. आता बघा, हा आज इथे बघताय आता, तर इथे टेम्परेचर बघताय तुम्ही, 32चं टेम्परेचर आहे, ठीक आहे.
लाईट नाही होती त्याच्यामुळे झाले ते.
तर हा फायदा होत असतो मित्रांनो ट्रेनिंगचा. बरेच लोक सांगतात काय घ्यायची गरज नाही, किंवा आजकाल काय झालंय कोणी उठतो ट्रेनिंग देतोय, अशा लई गोष्टी झाल्या, त्याच्यामुळे मरतूक जास्त होते. पण जर तुम्ही प्रॉपर जर ज्यांच्याकडून नियोजन घेतलात ना केलं तर तुम्हाला नक्कीच चांगला फायदा होतो. आता यांनी पेपर अजून काढले नाही आहेत, म्हणजे
नाही काढलेत आम्ही, पण डबल नाही, अजून एक केलं ना.
अजून परत टाकले?
हा, डबल टाकले आम्ही.
अच्छा, म्हणजे ते काढून परत पुन्हा टाकले त्यांनी.
तीन थर टाकलेले ते काढले आणि डबल टाकले आम्ही.
आणि आपला प्रफुल गेला आहे तर त्याला मक्का आणायला सांगा.
हो. सांगितलं.
मका, हा मका आणा, कारण काय येतंय.
रवा पण आणून त्याला आहे.
हा.
म्हणजे मका ते ते बनत दुकान ना, तर भेटला नाही पावसामुळे.
हा. हा, तर आज त्याला मका आणायला सांगा काही पण करून, कारण इथे बघा, इथे एक पक्षाला पाठीमागे जे दिसतंय ना, तर हे त्याच्यामुळेच प्रॉब्लेम होतो. तर तरी बघाल तर बाकीचे एकदम पक्षी एकदम मस्त व्यवस्थित आहेत. आणि इथे बघाल तर दोन दोन खाद्याची भांडी, पाण्याची भांडी अशी लावलेली आहेत. आणि चार्जिंगचे बल्ब पण बघताय, त्यांनी नवीन आणलेले आहेत, आताचे डेट टाकलेले आहेत त्यांनी तिथे बघा, 27/9/2025, बरोबर आहे. तर आताचेच बल्ब वगैरे आणलेले आहेत. म्हणजे जसं जशा गोष्टी होतात ना त्या पद्धतीने तुम्हाला हे करणं गरजेचं असतंय. ठीक आहे, तर आता आपण शेडचं बघितलं, एक बघा इकडे लाकडाने पूर्ण बनवलेलं आहे, म्हणजे कुठे तुम्हाला असं हायफाय शेड दिसत नाही. इकडे बघा, इकडे जास्त थंडी आहे, हवा येत असेल म्हणून इकडे चादर पण अंथरले, म्हणजे लावलेली आहे. सगळ्या गोष्टी एकदम प्रॉपर. त्याच्यानंतर इकडे बघा, इकडे जवळपास 150 मायक्रोनचं ताडपत्री लावले, म्हणजे प्लास्टिक लावलेले आहे. आता पिल्लं आलेत आपली नाशिकवरून, ती आता आपण टाकणार आहेत. आता अजून आपली पिल्लं अजून निघायची कामं चालू आहेत, ती थोड्या निघाली की पुन्हा ती उद्याला पुन्हा येऊ शकतात. आता बघताय नियोजन एकदम मस्त साध्या पद्धतीचं जबरदस्त नियोजन आहे. आणि फ्री रेंज बघताय तर फ्री रेंज तुम्हाला दाखवतो कसं आहे, म्हणजे कुठेही व्हिडिओ अनकट नाही आहे, म्हणजे व्हिडिओज अनकट आहे. आता बघता इकडे तर कुठेही पोल नाहीत, काय नाहीत, फक्त बांबू टाकले तसे इकडे दिसतात. तर ह्या साईडला बांबू म्हणजे बांबू आहेत, असं फ्री रेंज इकडे केलं आहे. त्याला फिशनेट वगैरे लावले, अजून त्याचं काम बाकी आहे, कारण पिल्लं छोटी आहेत. जेव्हा पिल्लं मोठी येतील होतील तेव्हाचा विषय वेगळा आहे. आणि इकडे बघताय तर पूर्ण बांबूने तयार केलेलं आहे, ताडपत्री पण लावले बघा साईडला व्यवस्थित, म्हणजे ज्या गोष्टी गरजेच्या आहेत ना त्या सर्व गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत. आणि एकदम मस्तपैकी साईडला भरपूर असे बांबू आहेत, ते स्वतःच्या बांबूचा वापर त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने केला आहे. बाकी इकडे बघाल तर सगळं जंगल आहे. आणि सांगाल तर इकडे शेती आहे, भात शेती आहे. आणि त्याचा त्या साईडला बाकीचा उपयोग करून इकडे घेतला आहे. कदाचित इकडे काहीतरी त्यांना ग्रीन फोडर किंवा काहीतरी लावायचा विचार आहे, तिकडे लावणार आहेत. आणि पूर्ण शेडच्या बाहेरून सगळं आहे. आता मी थोड्या वेळाने दाखवेन तुम्हाला की कशा पद्धतीने आहे. आता शेड बघाल तर एकदम लो कॉस्ट असा शेड नाही का. इकडे एक घर आहे, इकडे घर आहे, दोन घर आहेत फक्त. आणि पूर्ण घराच्या बाहेर आता बघा इकडे एक ताडपत्री, पुन्हा ताडपत्री, का तर पाणी जायला नको, थंडी लागायला नको पक्षाला, त्या हिशोबाने. आता इथे बघताय तर इकडे आंबे वगैरे लावलेले आहेत आणि एकूणच असाच फ्री रेंज तिथपर्यंत केलेलं आहे. म्हणजे टोटल भाग हा ते कव्हर करणार आहेत. त्याच्यामुळं व्यवस्थित असं मॅनेजमेंट करतील. तुम्ही बघू शकता हा शेड एकदम साध्या पद्धतीचा शेड आहे. ठीक आहे, तर ह्या पद्धतीने तुमचा बजेट कमी असेल तर तुम्ही असे नियोजन करा, पण तुम्हाला कंटिन्यू ह्या शेडमध्ये राहणं गरजेचं आहे. नाही तर काय होईल भविष्यामध्ये काही मांजर वगैरे ज्या काही गोष्टी असतात तर त्याच्याने प्रॉब्लेम येतो, ते घुसून पक्षी मारतात वगैरे. पण तसं बघायला गेलं तर खूप चांगलं नियोजन केलेलं आहे. आणि बघा आपली गावातली कोंबडी पूर्ण ब्लॅक. ठीक आहे, तर अशा पद्धतीने पूर्ण यांचं नियोजन आहे. हे त्यांचं घर आहे आणि घराच्या बाजूलाच त्यांनी हे शेड तयार केलेलं आहे. ठीक आहे, बघा नाशिकवरून पिल्लं आल्यात आणि पिल्लांची क्वालिटी बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो आपण आता पक्षी इकडे सोडलेला आहे पेपरवरती. आणि पेपर का टाकायचा असं तुम्हाला त्याचं उदाहरण सांगतो की बघा आता पक्षी बघा कुठे कुठे चोचा मारते बघा. त्याला असं वाटतंय की खायला काय काय आहे, कारण पेपरवरती लाल वगैरे जो भाग दिसतो जिथे लाल लाल कलरचा शाई असते त्या ठिकाणी तो पक्षी जास्त करून चोचा मारतो. आणि असा पक्षी सोडल्यानंतर असा उडला पाहिजे, म्हणजे असा फ्रेश राहायला पाहिजे. याचं कारण मित्रांनो की त्याला टेम्परेचर जे पाहिजे ना ते एकदम परफेक्ट आहे आणि त्याच्यामुळे तो पक्षी इकडे तिकडे मस्तपैकी उड्या मारतोय. आता काही पक्षी पाणी पितोय तिकडे बघा, तिकडे पाणी प्यायला लागला. तर आता एक एक पक्षी पाणी पिईल आणि जो योक असतो तो आतमध्ये डिझेल होतो आणि बघा असे पक्षी विष्ठा करतो. आणि विष्ठा केलं की त्याला जो योक असतो ना त्याच्याने काय होतं की पाठीमागची जागा असते ती जाम होत नाही. बऱ्याचशा लोक काय करतात की आणल्या आणल्या लगेच खायला टाकतात आणि अशाने काय होतं की पक्षी बऱ्यापैकी मॉर्टॅलिटी होत असते. तर अशा गोष्टी करू नका. फक्त आल्यानंतर फक्त पक्षाला पाणी प्यायला ठेवा. आणि तुम्ही बघतायत हा आपला गावठी पक्षी बघू शकताय. तर हा प्युअर गावठी पक्षी आहे आणि एका दिवसाचा पक्षी आहे, बघू शकता त्याला पंख पण अजून आले नाही आहेत. ठीक आहे, तर क्वालिटी बघा तुम्ही, एक नंबर अशी क्वालिटी आहे. इकडे बघू शकता. ठीक आहे, आता बघा तिकडे पक्षी पाणी प्यायला लागला. लाल कलरची भांडी असतात ना त्याच्यामुळेच पक्षी तिकडे अट्रॅक्ट होतो आणि पक्षी पाणी पितो व्यवस्थित असं. आणि एक 4 तासानंतर मग त्याला आपण व्यवस्थित पाणी ठेवू शकतो, म्हणजे खायला वगैरे देऊ शकतो. मका द्या, रवा द्या, तांदूळ गहूचा विषय घेऊ नका. फक्त तुम्ही घ्यायचा असेल तर फक्त मका किंवा तुम्ही रवाच वापरा.
पाण्यामध्ये गुळ पाणी द्या, इलेक्ट्रिक पावडर टाकू शकता, विनेगर वगैरे टाकू शकता. ठीक आहे. तर आता त्यांना पूर्ण आपण नियोजन सांगितलेलं आहे, कशा पद्धतीने करायचं, काय करायचं. ठीक आहे मित्रांनो, तुम्ही बघितलं, असं नियोजन करा. शेड वगैरे एकदम साधा सिंपल आहे, काही त्याच्यामध्ये खूप जास्त खर्चही केला नाही आहे, म्हणजे लो बजेटमध्ये आहे. खर्च होतो, प्रत्येक गोष्टीला खर्च होतो, त्यांची मेहनत आहे याच्यामध्ये. आणि सरांना वेळच्या वेळी आपण मार्गदर्शनही करतोय आणि व्यवस्थित सगळं त्यांचं मॅनेजमेंट आहे. त्याच्यामुळं नक्की मित्रांनो तुम्ही ट्रेनिंग वगैरे घेऊनच हे नियोजन करा. तुमची मॉर्टॅलिटी किंवा मग बाकीच्या गोष्टी या बऱ्याच अशा तुम्हाला टाळता येतील. नाहीतर काय होतं की बरेच लोक आहेत हे चुकीचं मॅनेजमेंट शिकवतात किंवा मग नॉर्मली असं एक 15 मिनिटाच्या, सॉरी, 15 सेकंदाच्या रीलमध्ये सगळ्या गोष्टी दाखवतात. तर त्याच्यावरून तुम्ही सांगाल तर व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी, त्याच्यानंतर यूट्यूब युनिव्हर्सिटी किंवा इंस्टाग्राम युनिव्हर्सिटी, या युनिव्हर्सिटीमधून आपण शिकून आपण कोंबडी पालन नाही करू शकत. त्याला प्रॉपर तुम्हाला नॉलेज घेणं गरजेचं आहे. तर ते तुम्ही घेतला, तुम्हाला नक्कीच फायदा होतो. कारण आज सांगाल तर एक दिवसाचा पक्षी 55 रुपयाला आहे आणि तो जर एक मेला तर तुमचं भरपूर असं नुकसान होऊ शकतं. त्याच्यामुळे आपण काय केलं पाहिजे की चांगलं नॉलेज घेऊनच आपण त्या गोष्टी केल्या पाहिजे. ठीक आहे.